ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. रायगड जिल्ह्यातील खोपोली पोलिसांनी पुन्हा एकदा उत्तम अशी कामगिरी केली आहे. पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले तब्बल 17 मोबाईल फोन शोधून मूळ मालकांना खोपोली पोलिसांनी परत केले आहेत. यात एकूण 2,63,000 रुपये किमतीचे एकूण 17 मोबाईल शोधून संबंधित व्यक्तींना परत करण्यात आले आहेत.
खोपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याकडं railway stations, highway, mall, food malls आहेत. लोकसंख्या जवळजवळ 1.5 लाखाच्या आसपास आहे. तर लोकांचे प्रवासामध्ये किंवा विसरण्याचे किंवा कॉलेजमध्ये मुलांचे प्रवासामध्ये बरेच मोबाईल्स हरवले जातात. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. या अगोदरही आम्ही जवळजवळ 200 मोबाईल्स रिकव्हर करून त्यांना मोबाईल धारकांना दिलेले आहेत. आज पण आम्ही खोपोलीतले जवळजवळ 17 लोकांना आम्ही मोबाईल्स परत केलेले आहे. जवळजवळ 263, 2,63,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही परत केलेला आहे आणि 17 लोकांचे मोबाईल आम्ही त्यांना सुपूर्द केलेले आहेत.